नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे येथील काँग्रेस भवन या ठिकाणी रा काँग्रेस पार्टीच्या वतीने आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी प्रदेश अध्यक्ष सचिन सावंत व तसेच धुळे जिल्ह्याचे खासदार शोभाताई बच्छाव या संदर्भामध्ये या ठिकाणी बैठक घेण्यात आली. यावेळी काँग्रेसचे संपूर्ण कार्यकर्ते व नेते उपस्थित होते. यावेळी प्रतिक्रिया देताना सावंत साहेब म्हणाले,
पक्ष जोरदारपणे पक्ष उभारणीसाठी लागलेला आहे आणि निश्चितपणे आता काही स्थित्यंतर होत राहतात. जर दाजी अस्तित्वात असते तर ते झाले नसतं अशा तऱ्हेनं, परंतु हा वैचारिक संघर्षामध्ये काँग्रेसच्या शुद्धीकरणाची मोहीम ही भारतीय जनता पक्षानंच हाती घेतलेली आहे आणि त्यामुळे जे आता आमचे काँग्रेसच्या विचारांचे खंदे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, पक्षाची विचारांची जी कास आहे ती घेऊन चाललेली आहे, पक्षाचा झेंडा घेऊन चाललेला आहे, ते चोवीस कॅरेट सोनं आता ठिकाणी राहिलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर चोवीस कॅरेट संघटनच त्या ठिकाणी तयार होईल. निश्चितपणे धुळेमध्ये, धुळे लोकसभा नव्हे, धुळे जिल्ह्यामध्ये काँग्रेस पुन्हा वैभवाचा दिवस त्या ठिकाणी निर्माण करू इच्छिते आहे आणि त्याची सुरुवात आज या आढावा बैठकीतनं झालेली आहे. आता नेतृत्व धुळ्याच्या जनतेनं काँग्रेसकडे दिलेलं आहे, काँग्रेसचा खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहे आणि त्यामुळे पुन्हा संघटनेमध्ये सगळीकडेच सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचा झेंडा लागेल अशाच तऱ्हेची व्यूहरचना आम्ही करणार आहोत.
धुळ्यामध्ये रोजगारचा प्रश्न, महिलांचा प्रश्न, घरपट्टीचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये आहे. राजकीय लोक येतात, बोलून जातात, पण अजूनपर्यंत धुळ्याचा विकास हा झाला नाही. भाजपने बी त्याच पद्धतीने काम केलं, पण अजूनपर्यंत कुठलाच प्रकारचा विजय झाला. आज तुम्ही या ठिकाणी आले, धुळेकर जनतेसाठी व कार्यकर्त्यांसाठी काय हे असेल तुमच्याकडे?
पहिली गोष्ट अशी की विकास करण्याची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे ते अपयशी ठरलेले आहेत हे यातनं स्पष्ट होतं. जनता वाऱ्यावर आहे आणि हे घोड्यावर आहेत, त्यामुळे यांना आर्थिक त्यांच्या ज्या काही ताकदीमधना, भ्रष्टाचारातनं मिळालेल्या सत्तेचा आणि पैशाचा दुरुपयोग सत्ता मिळवण्यासाठी केला जातोय आणि विकासाचे प्रश्न मात्र अनुत्तरित राहतात वर्षानुवर्षे. हेच मॉडेल भारतीय जनता पक्षाचं आहे, हेच बीजेपीचं मॉडेल आहे विकासाचं. त्यामुळे जनतेसमोर आता ही जी निवडणूक आहे ते हे तसंच चालवावं का ह्याला विरोध करणारं आणि विकासाचं खरं मॉडेल आणावं हा जनतेसमोरचा प्रश्न आहे. आम्ही आमची विजन घेऊन आणि नैतिकतेचं बळ घेऊन जनतेसमोर जाणार आहोत, हे भ्रष्टाचाराचं बळ घेऊन जाणार आहे. त्यामुळे जनतेसमोर हा निर्णय आता आम्ही सोडणार आहोत पुढच्या कालावधीमध्ये. आमचं आता संघटन मजबूतीकडे लक्ष आहे. अतिशय चांगले उमेदवार आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रभागामध्ये द्यावे, प्रत्येक त्या ठिकाणी गट आणि गणामध्ये द्यावेत, हा आमचा प्रयत्न राहील. परंतु तो काँग्रेसच्या विचाराचा असेल, खऱ्या विकासाचा असेल, हे जनतेसमोर आम्ही मांडण्याचा प्रयत्न करू.
काँग्रेसमध्ये असणारे कार्यकर्ते हे खरे चोवीस कॅरेट सोने आहे, असे देखील आज प्रदेश अध्यक्ष सावंत साहेब यांनी यावेळी सांगितले. यावेळी खासदार व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच काँग्रेसचा पुन्हा एकदा विजय होईल, असे देखील यावेळेस त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय.